मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत 2माडग्याळ मेंढे, 1बोअर क्रॉस पाट. सर्व तुम्हाला दाखवणार आहे. नेवासकर गोट फार्म, गाव अंदरसूल, तालुका येवला, जिल्हा नाशिक या ठिकाणी आहेत. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. हे पहा, सुरुवातीला हे 2माडग्याळ मेंढे पहा. बोर क्रॉस पाट पुढे दाखवले जाईल. पाहू शकता आपण क्वालिटी यांची मित्रांनो, टॉप क्वालिटी माडग्याळ. 3 महिन्याचे पिल्ल आहेत मित्रांनो हे. वजन 28 ते 30 किलोच्या आसपास. टॉप क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता आपण. पंच वगैरे एकदम सुपर क्वालिटीमध्ये आहेत. वय 3 महिने, वजन 28 ते 30 किलोच्या आसपास. आणि बोर क्रॉस पाट आहे ती 7 महिन्याची आहे मित्रांनो. बोर क्रॉस पाट ही पहा समोर, चांगली पाट आहे, 7 महिन्याची पाट आहे. नेवासकर गोट फार्म, गाव अंदरसूल, तालुका येवला, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर आहे 9021541852. धन्यवाद.